नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज पौर्णिमा पौर्णिमा असल्यामुळे मी आज सत्यनारायणाची पूजा केली. आणि सत्यनारायणाची पूजा म्हणजे आपले जी पण इच्छा आहे ती तुरंत म्हणजे लगेच पूर्ण होते. आणि ही सत्यनारायण पूजा प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी केलीच पाहिजे. आपण जो बी संकल्प ह्या पूजेसमोर करू तो नक्की पूर्ण होतो. आणि मी सत्यनारायण म्हणल्यावर प्रसाद तर झालाच पाहिजे. छान असं साखर, दूध, पाणी व रवा, तूप घेतलेला आहे. छान असा प्रसाद बनवायचा आहे. चला मग आपण प प्रसाद बनवूया. कढाई गरम करण्यासाठी ठेवली. छान असं कढाईमध्ये जो रवा आहे तो भाजून घ्यायचा. रवा हा आपल्याला छान भाजायचा आहे. छान भाजला म्हणजे प्रसादाला सुद्धा चांगली टेस्ट येते. आणि गरा रवा भाजून झाल्याच्या नंतर जे आपण प्रमाण घेतलेलं आहे, दूध, पाणी, साखर हे सगळं आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचे. लाल रवा भाजल्याच्या नंतर दुधामध्ये थोडी साय देखील घेतली होती मी, होती तर आणखी प्रसाद छान लागतो. पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गरम केलेलं पाणी होतं, पाणी दूध देखील गरमच होतं. छान असा प्रसाद मी करून घेतला आहे आता. आणि हा प्रसाद आपल्याला नैवेद्य म्हणून सत्यनारायण पूजेसमोर दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर पाच अध्याय घ्यायचे व आरती. तसं मी नैवेद्य दाखवला, अध्याय वाचताना शूट घेण्यात नाही आला, कारण मला स्वतःला काही घेता येत नव्हतं, मुलं नव्हते, त्यामुळे पाच अध्याय वाचून घेतले. छान असा नैवेद्य दाखवला आणि आरती देखील केली. अध्याय आरती वाचले, मग नैवेद्य दाखवला व नंतर आरती केली. आरती झाल्याच्या नंतर मुलांना देखील प्रसाद दिला, मी स्वतः प्रसाद घेतला. आणि दोन पौर्णिमा होत्या काल, आज छान अशी पूजा झाली. पूजा घरात एखादी पूजा जर मांडली आपण तर खरंच एवढं प्रसन्न, संध्याकाळच्या वेळेला असं प्रसन्न वाटतं घरामध्ये खूप छान. निगेटिव्ह ऊर्जा अजिबात नसते, पूर्ण पॉझिटिव्ह घर राहतं. तुम्ही आठ दिवसातून भलेही एकदा का होईना आपल्या घरात काही ना काही पूजा असतात, त्या केल्या ना खरंच त्या दिवशीचा आणि दररोजचा खरं वेगळं काहीतरी वाटतं. तसं तर आपलं देवघर हे नेहमी प्रसन्नच असतं. आणि आरती करून घेतली छान. आरती झाल्याच्या नंतर माझं जे उंबरठ्याचा दिवा आहे तो लावायचा राहिला होता आणि तो दिवा देखील लावून घेतला मी. साडेपाच वाजता मी हे सगळी पूजा करून घेतली, कारण साडेपाचचाच टाईम दिलेला होता सत्यनारायणासाठी. हे माझं उंबरठ्याचं लेमन लेपन पौर्णिमा असल्यामुळं हे लेपन मी दिलं. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर श्री स्वामी समर्थ एक लाईक नक्की करा.